किती लवकर हे होतंय ते, पाणी बी हे करून टाकतंय ते.
या देखील सडायला लागलेल्या आहेत. जो काही बहर होता कापसाचा तो सुद्धा आता खरं तर निघून गेलेला आहे. त्यामुळे या शेतामधून अगदी 10% उत्पन्न देखील निघणं आता कठीण झालेलं आहे. आपल्यासोबत या शिवारातील सर्व शेतकरी आहेत.
सरकारी यंत्रणा जळगावातून येऊन गेले पण.
सरकारी यंत्र अजूनपर्यंत शेतात पोहोचले नाही.
मॅडम, 9283.
एक मिनिट, फोन बंद करून घे प्लीज. अरे तू स्टँड बाय. तुम्ही सांगा ना, आताही तुम्ही बघू शकता की शेतात पाणी साचलेलं आहे असं. तुम्ही, मी बॉटमला नेतो.
चालेल.
आणि तुम्ही बोलत बोलत मग इकडे या.
आता आपल्या तारखेडा शहरामध्ये ढगफुटी सारखा पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये कपाशी, मका याचं 90% नुकसान झालेलं आहे साहेब. आता त्याच्यात असं आहे की अजूनसुद्धा पाऊस येईनच असं वातावरण आहेच. आता त्याच्यामुळे शेतकरी हा पुरा अस्वस्थ झालेला आहे. त्याला काही उमजेनासं झालेलं आहे आता.
कसलं कसलं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी?
या ठिकाणी कपाशी, मका याचं जास्त नुकसान झालेलं आहे. कपाशा पूर्ण आडव्या झालेल्या आहेत, तुम्ही तर पाहता आहेत. आणि अजून सुद्धा 90% नुकसान तर झालेलंच आहे. याच्या पुढे सुद्धा अजून पावसाचे वातावरण आहेच. याच्यावर आता काय करायचं, सरकारने केलं पाहिजे.
आपण काय नेमकी लागवड केली होती आणि साधारणतः किती खर्च आपल्याला लागला होता?
आम्ही 7 एकर कपाशी लावली होती. त्याच्यात 6 एकरचं आडवी झालेली आहे कपाशी. 7 एकरला 3 लाख रुपये खर्च लागला होता आम्हाला संपूर्ण. आता खर्च त्याच्यातून खर्च तर 10-5% निघणार आहे. याच्यावर काय करणार आहे आता शेतकरी?
आपली मागणी काय असणार आहे सरकारकडे?
मागणी अशी आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई करावी वा, हे आमचं मागणी आहे.
आपले नाव?
कल्पेश अशोक पाटील.